मी मागच्या दहा वर्षापासून लोकसभेसाठी इच्छुक आहे, अंबादास दानवे. अंबादास दानवे यांनी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेमध्ये अंबादास दानवे म्हणाले की मी ठाकरे गटातच राहणार. मी नाराज असल्याच्या चर्चांना अर्थ नाही. मी मागच्या दहा वर्षापासून लोकसभेसाठी इच्छुक आहे. माझी इच्छा कधीच लपून राहिलेली नाही. अजूनही साहेबांनी नवा चेहरा दिला नाही आहे. उमेदवारीसाठी इच्छा व्यक्त केली आहे, आग्रह नाही. भूमिका नेतृत्वापर्यंत पोचली पाहिजे. चंद्रकांत खैरे नेहमीच मला डावलण्याचा प्रयत्न करतात. मी खैरेंसाठी काम करत नाही, मी ठाकरेंसाठी काम करतो. पक्षात वाद नाही, पण स्पर्धा असायला हवी, ते क असे आरोप करत असतात. त्यांच्या आरोपात काही तथ्य नसतं. त्यांचा स्वभावच तसा आहे. पक्षाविषयी माझ्या मनात संभ्रम निर्माण होऊ शकत नाही. मी उद्धव ठाकरे यांना सांगितलेलं आहे, पक्षप्रमुखांच्या कानावर काही बाबी जायला हव्यात. उद्धव ठाकरे योग्य निर्णय घेतील. मी पक्षाचा बांधील शिवसैनिक आहे, असं अंबादास दानवे म्हणालेले आहेत.
पक्षात स्पर्धा असायला काय प्रॉब्लेम आहे? कोण म्हणलं वाद नाही, स्पर्धा आहे.
स्पर्धा नाही, वाद आहे ना हा तर.
स्पर्धा असली पाहिजे पक्षात. ज्या दिवशी निर्णय देईल त्या दिवशी एक व्हायचं, संपला विषय. निर्णय होत नाही तो पण लढत राहायचं, पळत राहायचं, त्याला काय प्रॉब्लेम?
तुम्ही शिंदे सेनेत जाणारच नाही.
बिलकुल नाही, कदापि नाही, कधीच नाही.
शाश्वत आपद धर्म, प्रमुख धर्म, कोणता कोणता धर्म?
किती महिने नाही, किती वर्ष नाही असं विचारेल का?
अरे शिंदे सेना आहे किती दिवसाची? दोन पाच महिन्याची, नंतर कसली राहणार ती सेना?
पण अशी एक चर्चा आहे की शिंदे सेनेकडून तुम्हाला यावं आग्रह आहे किंवा निमंत्रण आहे आणि तुम्ही लोकसभा लढवावी, ही तर चर्चा तर जोरात सुरू आहे.
तुम्हाला कोणी शिंदे सेनेच्या एखाद्या माणसानं सांगितलं का? असं म्हटलं तर मी त्याला उत्तर देईल. तुम्हाला कोणी काही सांगत असेल त्याला मी काय सांगू शकतो?
एक गोष्टीचा अर्थ घ्यायचा म्हणजे जोपर्यंत उमेदवारीचा निर्णय होत नाही तोपर्यंत तुम्ही लोकसभेच्या स्पर्धेत कायम आहात.
शंभर टक्के.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.